गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की मनुष्याचा खरा सोबती कोण आहे बरं. असं म्हटलं जातं ना की मनुष्याच्या आयुष्यामध्ये जी काही घटना घडते ना ती चांगल्यासाठीच घडत असते. पण तरीसुद्धा आपण या संसारामध्ये पाहतो की जीव लावल्यानं कोणी जीवलग होत असतो का बरं? अजिबात नाही. जीवलग कोण असतो बरं? श्रीकृष्णांनी महाभारतामध्ये अर्जुनाला सांगितलं ना की जीव लावल्यानं कोणी जीवलग होत नाही, जीव जाईपर्यंत जो साथ देईल ना, असा विश्वास निर्माण करणारा असतो ना, तोच खरा जीवलग असतो. कधीतरी तुम्ही या आयुष्याचा विचार करा, असा कोणी आपल्या जीवनामध्ये आहे का बरं की जो आयुष्यापर्यंत आपल्या सोबत आहे, आपण चुकीचे असून सुद्धा आपल्या सोबत असतो, तोच खरा जीवलग आहे ना. म्हणजे तुम्ही रामायणामध्ये सुद्धा पाहिला असेल, आयुष्याच्या जोडीदाराची साथ भक्कम असेल ना तर वनवास सुद्धा सुखाचा वाटतो. ज्याप्रमाणे सीता मातेनं रामा श्रीरामाची साथ दिली, श्रीरामानं सीतेमातेची साथ दिली. म्हणजे जीवनामध्ये जर आपला जोडीदार खंबीर असेल ना तर कितीही दुःख असू द्या, कितीही प्रॉब्लेम असू द्या, आभाळ भरलं ज आभाळ जरी किती भरलं ना तरीसुद्धा मनुष्याचं जीवन सुखी होऊन जातं. म्हणजे आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, नुसतं पैसा पैसा करून काही होत नाही. आपल्याकडे असलेल्या पैशामुळं फक्त आपलं वागणं श्रीमंत होत असतं, पण आपल्याकडे असलेले संस्कार आहेत ना, आपली संस्कृती आहे, आपली विनम्रता आहे, आपलं ज्ञान आहे, यामुळे आपलं जगणं श्रीमंत होत असतं ना. पण मनुष्याच्या जीवनामध्ये बघा काही गोष्टी अशा असतात ना, काही असं सुद्धा मनुष्याने पुण्य करावं, असं सुद्धा करावं की ज्याचा साक्षीदार देवाशिवाय कोणीच नसावा. पण आपण मात्र सर्व गोष्टी दिखाव्यासाठी करतो. मग आपल्या आयुष्यामध्ये सुख निर्माण होईल का बरं?
आता इथे हे निरूपण ऐकणारे आहेत ना, बरेच जण असे विचार करत असतील की आज samarth ramdas swamiंचा फोटो, स्वामी समर्थांचा फोटो हे दोन्ही एकत्र का आले आहेत बरं? बघा, तुमच्या मनात सुद्धा हा विचार आलेला असेल, पण तुमच्या मनात जर हा असा विचार येत असेल ना की मी samarth ramdas swamiंचा भक्त आहे, मी स्वामी समर्थांचा भक्त आहे, पण जर असा विचार येत असेल तर तुम्ही चुकीचा विचार करत आहात. जर कोणत्याही साधू संतांची आपण जर कोणती महती वाचत असू, पण त्यांचं ब्रीदवाक्य मात्र एकच असतं. samarth ramdas swamiंचं जरी भक्ती पाहिली ना तरी त्यांचं मूळ दत्त आहे. म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश स्वामी समर्थांची जरी भक्ती पाहिली तरी त्यांचं मूळ दत्तात्रयच आहेत ना. म्हणजे आपल्या जीवनामध्ये जी प्रत्येक गोष्ट घडते ना त्या प्रत्येक गोष्टीचं मूळ एकच आहे. मग आपण कोणत्या भक्तीमध्ये निरर्थक वेगवेगळ्या शंका निर्माण करू नये. तुम्हाला स्वामी समर्थांचे विचार आवडत असतील, samarth ramdas swamiंचे आवडत असतील, ज्याच्या त्याच्या परीनं भगवंतापाशी पोचण्याचा प्रयत्न करा, हीच खरी भक्ती आहे. पण आम्ही मात्र नावामध्ये गुंतून जातो, स्वामी समर्थ, samarth ramdas swami, म्हणजे आपल्याला कोणत्या मार्गाने भक्ती करायची आहे ते आपण स्वतः ठरवावं. म्हणजे भक्ती मार्गामध्ये कधीच वेगवेगळेपणा आणू नये, कारण साधू संत एकच आहेत ना, ज्याच्या मार्गाने ज्याच्या त्याच्या विचाराने भगवंतापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला, पण आपण मात्र त्यामध्ये विसंगती निर्माण करतो. हीच खरी भक्ती आहे का बरं? ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, म्हणजे जिथे कुठे पाहावं ना तिथे माझे दत्तगुरूच तुम्हाला दिसले पाहिजेत. म्हणजे या जीवनामध्ये वेगवेगळ्या संतांनी आपल्याला मार्ग दाखवले, पण तो मार्ग एकच होता. फक्त वाटा जरी वेगवेगळ्या असतील ना, पण गंतव्य स्थान मात्र एक होतं. आणि हे गंतव्य स्थान आम्हाला दिसलं म्हणून आजपर्यंत आम्ही स्वामी समर्थांची सुद्धा भक्ती करतो, samarth ramdas swamiंनी सांगितलेले विचारसुद्धा ग्रहण करतो. आम्हाला वेगळेपणा काही वाटत नाही. हीच आहे ना खरी भक्ती. आणि ही खरी भक्ती आहे ना, बघा तुम्ही कधी विचार केला आहे का? शहर विचारताना तुम्ही चहा घेणार आहात का बरं? पण गाव मात्र जेवल्याशिवाय जाऊ देत नाही. म्हणजे शहरामध्ये आणि गावामध्ये काय फरक आहे बरं? म्हणजे आपल्या घरामध्ये कधी कधी बघा आपल्या घरामध्ये कधी कधी माणूस कोणी येतो ना, कोणी अतिथी येतो, आपण त्याला न विचारता पाणी आणतो, न विचारता चहा देतो, न विचारता जेवायला वाढतो. ही गावाकडची पद्धतच आहे ना. ही श्रद्धा आहे, हे आपले विचार आहेत. हे विचार कोण कुठे शिकावे लागतात का बरं? अजिबात नाही ना. पण जर तुम्ही शहरामध्ये गेले तर तुम्हाला पाण्यासाठी सुद्धा विचारतात, तुम्हाला पाणी हवं आहे का, तुम्हाला चहा हवा आहे का? यामध्ये दुर्लक्षितपणा काय दिसतो बरं? गावाकडं आपल्याला माया जाणवते आणि शहराकडं माया जाणवत नाही. हीच विसंगती आहे ना. आणि जीवनामध्ये खरी भक्ती हीच घडत असते. म्हणजे जीवनामध्ये मनुष्यानं काय करावं, श्रीमंत असो का गरीब असो, पण प्रत्येक मनुष्याला सुखच हवं असतं ना. म्हणजे सुखाची प्रचिती मनुष्याला कधी येते? जेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडतात ना, बघा प्रत्येकाच्या जीवनामध्ये वाईट चांगले विचार येत असतात. कधी दुःख होतं, कधी सुख येतं. पण कधी कधी मनुष्य विचार करतो ना की माझ्यासोबतच असं का होतं बरं, माझ्या आयुष्यात सगळं काही वाईटच का घडतं बरं? तुम्हालाही कदाचित असं वाटलं असेल, पण जे होतं ना ते चांगल्यासाठीच होत असतं. मनुष्याच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट चांगल्यासाठी होत असते, पण मनुष्य विचार करून चिंता करून आपलं आयुष्य संपवत असतो. पण जेव्हा त्याला स्वामी समर्थांचे विचार आवडू लागतात, samarth ramdas swamiंचे विचार आवडू लागतात, गजानन महाराजांचे विचार आवडू लागतात, संत तुकाराम महाराजांचे विचार आवडू लागतात, ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज, मीराबाई, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये हे संत होऊन गेले ना, ही संत परंपरा आपल्या जीवनामध्ये सुंदर जीवन जगायला शिकवते. म्हणून कोणत्याही संताबद्दल कधी वाईट म्हणू नका. हे संत आहेत ना, आपल्या जीवनाची ऊर्जाच आहेत ना. जर संतांनी आपल्याला हे मार्ग सांगितलेले आहेत, त्या मार्गावर चालायला काय हरकत आहे बरं? बघा आता आपण पाहूया की जे देव देतो ना ते प्रत्येकाच्या भल्यासाठी असतं, प्रत्येकाच्या चांगल्यासाठीच असतं. बघा एका सुंदर उदाहरणाद्वारे आपण स्पष्ट करूया. जे होतं ना ते चांगल्यासाठीच का होतं ना, ते आता आपण पाहणार आहोत. एकदा मुघल बादशाह आणि अकबर आहे ना, आणि त्यांचा बुद्धिमान मंत्री बिरबल यांच्या अनेक कथा आपण ऐकलेल्या आहेत. आणि बिरबलाचा देवावर आणि नीतीवर खूप विश्वास होता. तो नेहमी म्हणायचा, देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. काहीही झालं ना, अगदी वाईट घटना घडली तरी तो हेच वाक्य बोलून शांत राहायचा. एकदा बादशाह अकबर शिकारीला गेला असताना अचानक एका अपघातामध्ये त्याच्या बोटाला गंभीर दुखापत झाली आणि ते बोट पूर्णपणे कापलं गेलं. बादशाला खूप राग आला आणि वेदना सुद्धा झाल्या. दरबारामध्ये परत आल्यावर त्यानं बिरबलाला विचारलं, बिरबल, माझं बोट तुटलेलं आहे, यात चांगलं काय आहे बरं? तुला अजूनही वाटतं का की देव जे करतो ते चांगल्यासाठीच करतो बरं? बिरबलानं शांतपणे उत्तर दिलं, महाराज, मला खात्री आहे की यातही देवाचा काहीतरी चांगला हेतू असावा. यामध्ये देवा देवाने तुमच्यासाठी काहीतरी चांगलंच केलं असावं. तो विनाकारण काहीच करत नाही. त्याची योजना आहे ना आपल्याला लगेच समजत नाही, पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा बरोबर आपल्याला कळून येतं. बिरबलाचं हे बोलणं ऐकून अकबराला खूप राग आला. त्याला वाटलं की बिरबल त्याची मस्करी करत आहे आणि तो त्याला कोणत्याही परिस्थितीत देवाचं समर्थन करत आहे. रागाच्या भरात अकबरानं बिरबलाला कारागृहामध्ये टाकण्याचा आदेश दिला. कारागृहात जाताना सुद्धा बिरबल हसला आणि म्हणाला, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. देवाने जे केलं ना ते अतिउत्तम केलं. बघा, चमत्कार असा घडतो की काही महिन्यांनी अकबर आपल्या काही सरदारांसह दुसऱ्या राज्यावर स्वारी करण्यासाठी जातो किंवा दुसऱ्या मोहिमेवर निघाला. जंगलातून जात असताना ते सगळे आपल्या तुकडीपासून भरकटले गेले आणि एका जंगली आदिवासी जमातीच्या तावडीमध्ये सापडतात. ती जमात अतिशय नरभक्षक होती आणि ते त्यांच्या देवीला बळी देण्यासाठी तिथे लोकांना पकडत असत आणि त्यांनी अकबर आणि त्याच्या साथीदारांना पकडलं. बघा, तुमच्या लक्षात आहे का आपण काय पाहत आहोत बरं? जे देव जे काही करतो ना ते प्रत्येकाच्या भल्यासाठी करत असतो. बघा, या निरूपणाचं सार तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे बघा, त्यांनी अकबर आणि त्यांच्या साथीदारांना पकडलं आणि बळी देण्यासाठी तयार केलं. बळी देण्यापूर्वी त्या जमातीचा पुजारी प्रत्येकाची तपासणी करत होता.
जेव्हा पुजारी अकबरापाशी आला ना, तेव्हा त्यानं पाहिलं की अकबराचं एक बोट तुटलेलं आहे. पुजाऱ्यानं लगेच अकबराला सोडण्याचा आदेश दिला. तो म्हणाला, हा माणूस अपूर्ण आहे, याच्या शरीराचा भाग एक तुटलेला आहे. आपल्या देवाला अपूर्ण माणसाचा बळी चालणार नाही, याला लगेच सोडून द्या. अकबराला आणि त्याच्या साथीदाराला सोडून देण्यात आलं. जंगलातून सुरक्षित बाहेर पडल्यावर अकबराला बिरबलाच्या बोलण्याचा अर्थ कळाला. त्याचं बोट तुटलं होतं म्हणून त्याचा जीव वाचला होता. जर ते बोट शाबूत असतं ना, तर त्या जमातीनं त्याला नक्कीच बळी दिला असतं. राजधानीमध्ये परतल्यावर अकबरानं सर्वात आधी बिरबलाला त्या कारागृहामधून सोडलं. त्यानं बिरबलाची क्षमा मागितली आणि सारी हकीकत सांगितली. अकबर म्हणाला, बिरबल तू खरंच बरोबर होतास. माझं बोट तुटलं हेच माझ्या चांगल्यासाठी होतं, ज्यामुळं माझा जीव वाचला ना. पण मला माफ कर, जे झालं ना ते चांगल्यासाठीच म्हणालास. तेव्हा मी तुला शिक्षा करून तुरुंगात टाकलो, यात तुझं काय भलं झालं बरं? बिरबलानं हसून उत्तर दिलं, महाराज, जर तुम्ही मला तुरुंगात टाकलं नसतं तर मी तुमच्यासोबत शिकारीला आलो असतो आणि आदिवासींनी माझ्या शरीराचा कोणताही भाग तुटलेला नसल्यामुळं मला नक्कीच बळी दिला असतं. म्हणूनच मी तुरुंगात गेलो, तेही माझ्या चांगल्यासाठी होतं. या पूर्ण कथेचं तात्पर्य काय आहे बरं? आयुष्यामध्ये अनेक गोष्टी आहेत ना, आपल्या मनासारख्या होत नाहीत, तेव्हा आपल्याला वाईट वाटतं किंवा आपण निराशसुद्धा होतो. पण संयम ठेवून सकारात्मक विचार जर केला ना, तर कालांतराने आपल्याला लक्षात येतं की त्या घटनेतून काहीतरी चांगलंच घडलं आहे किंवा आपण काहीतरी महत्त्वाचं शिकलो आहोत. म्हणून प्रत्येक परिस्थितीमध्ये आहे ना सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे. पण आपल्याला हे कधी कळतं बरं? जेव्हा आपला राग, अहंकार, मत्सर, लोभ आपल्या आयुष्याची राख रांगोळी करून जातं ना, तेव्हा आपल्याला कळतं की संयम आणि नम्रता किती महत्त्वाची असते. पण मनुष्याचं जीवनाचं मूळ आहे ना, मनुष्याच्या जीवनाचं सारच आहे की ज्याच्या जीवनामध्ये संयम आहे ना, ज्याच्या जीवनामध्ये नम्रता आहे, ज्याच्या जीवनामध्ये सर्व काही गुण संपन्न होतं ना, त्याच्या जीवनामध्ये नम्रताच असते. आणि नम्रता मनुष्याच्या जीवनामध्ये सुखच निर्माण करते ना. म्हणून आयुष्यामध्ये किती संकट आली, आयुष्यामध्ये किती जरी मोठे निर्णय घेण्याची वेळ आली तरी संयम कधीच सोडू नका. हा संयम आहे ना मनुष्याच्या जीवनामध्ये अधोगतीपासून वाचवू शकतो.
मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना, जेव्हा मनुष्याला खरी भक्ती कळेल, खरं पुण्य कळेल ना, तेव्हा खरी मनुष्याच्या जीवनामध्ये भक्ती घडणार आहे. समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. जया मानला देव तो पूजित आहे, परी देव शोधून कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यान कोटी, जया मानली भक्ती जेतेची मोठी. म्हणजे मनुष्य ज्याला देव मानतो ना त्याची पूजा अर्चना करत बसतो, पण खरा देव कोणता आहे कोणी शोधून पाहत नाही. जगामध्ये कोट्यान कोटी देवी देवता आहेत, ज्याला ज्या देवाची भक्ती आवडते ना त्याला तो श्रेष्ठ समजतो. खरा देव शोधण्याची कोणी तस्ती घेत नाही. पण खरा देव आहे कशामध्ये बरं? खरा देव आहे तुमच्या कर्मामध्ये. तुम्ही जर भगवंताची भक्ती करून तुमची कर्म श्रेष्ठ होत नसतील, मग ती भक्ती व्यवस्थित असते का बरं? कधीच नाही. जो मनुष्य कर्माने व्यवस्थित राहतो ना त्याला भगवंताची भक्ती करण्याची गरज नाही. तीच खरी भक्ती आहे. कर्म हाच खरा भगवंत आहे. पण आजच्या या कलियुगातला मनुष्य आहे ना, अंगाला वेगवेगळ्या, शरीराला वेगवेगळे प्रकारचे गंध लावतो, वेगवेगळे प्रकारचे आभूषण करतो, वेगवेगळ्या क्र वेगवेगळ्या प्रकारचे कपडे परिधान करतो, म्हणजे भक्तीचं सोंगच करत आहे ना. पण त्याला हे कळत नाही की जी खरी भक्ती आहे ना ती कर्माची भक्ती आहे. कर्मानं केलेलं सर्व कार्य असतं ना, दुसऱ्याच्या जीवनामध्ये केलेलं सुख असतं, हीच खरी भक्ती आहे. आणि हीच खरी भक्ती भगवंताला आवडते. पण आपण मात्र वेगवेगळ्या भक्तीमध्ये गुंतून जातो, पण खरी भक्ती मात्र विसरून जातो. म्हणजे या जगामध्ये साधू संत वेगवेगळ्या प्रकारचे देव आहेत ना, कोट्यानकोटी देव आहेत, पण सर्वांचं ब्रीदवाक्य काय आहे बरं? कर्म हीच भक्ती आहे, कर्म हाच भगवंत आहे. एवढं जर या निरूपणामधून घेतलं ना तरी हे निरूपण सार झालं. तरी ह्या निरूपणाचा मेन उद्देश आहे या जगामध्ये, या सृष्टीमध्ये अंधश्रद्धा विसरून या भगवंत रूपी ह्या नावेमध्ये आपण बसून जावं. आणि हे भगवंत रूपी नाव आहे ना ती सत्याचा मार्ग शोधत असते. आणि या सत्याच्या मार्गामध्ये आपण एक धागा व्हावा, हेच या निरूपणाचा उद्देश आहे.
तुम्हाला भगवंत भेटावा ही वेगळी गोष्ट आहे, पण आपल्यामुळं इतरांच्या जीवनामध्ये त्रास कधी होऊ नये हाच या निरूपणाचा मेन उद्देश आहे. म्हणजे आपलं आपण जीवन समृद्ध करावं, सुख समाधानामध्ये जगावं, दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मानावं, दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख मानावं, हाच खरा मनुष्य आहे ना. नाहीतर माणसाला माणूस दिसेना तर देव कुठून दिसेल बरं? आपण जास्त भक्तीच्या मागे लागू नये. आपली खरी भक्ती आहे ना, आपल्यामुळं इतरांना त्रास होऊ नये, आपल्यामुळं इतरांच्या जीवनामध्ये दुःख होऊ नये, एवढं जरी आपण केलं ना तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये भक्ती घडून येईल. भक्ती काही वेगळी आहे का बरं? अजिबात नाही. साधू संतांनी आपल्याला हेच सांगितलं ना की आपल्यामुळं इतरांना त्रास होऊ नये, एवढं जरी आपण वागलं ना तरीसुद्धा आपण भक्ती मार्गामध्ये आहोत, तरीसुद्धा आपण भक्ती मार्गामध्ये योग्य वळणावर आहोत, असं आपण समजून जीवन जगावं. म्हणून जगामध्ये जे सत्य आहे ना त्याचा आपण शोध घ्यायला हवा. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधूनी पाहे, पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमे भ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. म्हणजे जे जगामध्ये सत्य काय आहे ना याचा मनापासून जोपर्यंत आपण शोध घेत नाहीत ना तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये कर्मसुद्धा चांगली घडली जाणार नाही. असा शोध घेत गेल्यास ना मग तुला देव भेटेल आणि तुझ्या मनामध्ये जी भ्रम आहे, भ्रांती आहे, अशा अज्ञान अशा गोष्टी आहेत ना त्या नष्ट होऊन जातील. म्हणजे जोपर्यंत आपल्याला सत्य काय आहे आणि असत्य काय आहे या दोन बाजू आपल्याला कळत नाहीत तोपर्यंत आपल्या जीवनातील अज्ञान जाईल का बरं? कधीच जाणार नाही. म्हणजे बघा, तुमच्या जीवनामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी, एक मार्ग आहे आणि त्या मार्गावर आपण बघा पायी जात आहोत, हे आपलं पावलं चालत आहेत, पण तो मार्ग आपल्याला ज्या मार्गामध्ये जायचं आहे ना तो गंतव्यस्थान नाही. आपण दूर दूर चालत आहोत, रस्तासुद्धा छान आहे, पण आपल्याला तिथे जायचं आहे ना तिथे तो मार्ग जात नाही. मग तो रस्ता कितीही छान असेल, कितीही सुंदर असेल, मग तो आपल्या कामाचा आहे का बरं? तसंच आपल्या जीवनाचं आहे ना, तसंच आपल्या भक्तीचं आहे. आपण भक्ती मार्ग करतो, आपण वेगवेगळे ग्रंथ वाचतो, पण आपल्या जीवनामध्ये कर्मच चांगले होत नसतील, आपण कुणाला आवडत नसू, आपल्या जीवनामध्ये वाईट गोष्टी आपण करत असू, मग त्या भक्ती मार्गाचा काय उपयोग बरं? या वैखरीतून आपण ग्रंथ वाचू, या वैखरीतून आपण वेगवेगळ्या प्रमाण कीर्तन करू, निरूपण करू, वेगवेगळ्या प्रमाण आभूषण करू, पण आपले कर्म व्यवस्थित नाहीत. आपण माणसामध्ये माणूस पाहत नाहीत, माणसामध्ये आपल्याला चांगले गुण दिसत नाही, मग त्या भक्ती मार्गाचा उपयोग काय बरं? मग एखादा वेडा परवडला, एखादा मन सुन्ना असणारा माणूस परवडला, पण आपण शाणे सुरते असून सुद्धा वाईट गोष्टी करत असू, मग आपल्या जगण्याचा अर्थ काय आहे बरं? समर्थांनी सांगितलेलं आहे ना, काही गोष्टी आहेत ना, त्या काही गोष्टी जोपर्यंत मनामध्ये संशय आहे ना तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये कोणतीही भक्ती घडणार नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, अविद्या गुणे मानवाऊ मजेना, भ्रमे चुकळे हित ते कळेना, परीक्षे विणे बांधळे दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. म्हणजे ही अविद्या असल्यामुळं मनुष्याला सत्याचा शोध कळत नाही. या मायेमुळं आहे ना तो भ्रमामध्ये सापडतो आणि आपलं हित कशात आहे ना त्याला मृत्यूपर्यंत कळत नाही. म्हणजे समर्थांनी तो दाखला दिलेला आहे ना, म्हणजे पारख न करता गाठीला नाणं बांधणं हे किती खरं किंवा खोटं आहे ना, हे मनुष्याला कोण सांगणार बरं? हे सांगतात संत स्वामी समर्थ, samarth ramdas swami, ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, स्वामी विवेकानंद, हे संत आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले ना. या संतांनीच आपल्याला हे सांगितलं ना, चूक काय आणि बरोबर काय. आपल्याला सर्व फुकट त्यांनी ताट वाढून ठेवलेलं आहे, तरीसुद्धा आपण त्यांच्यावर विश्वास करत नाही, तरीसुद्धा आपण त्यांच्यामध्ये भेदाभेद करतो. मग या चुकीचे कोण आहोत बरं? आपणच आहोत ना. म्हणूनच संतांमध्ये भेदभाव करू नये, भगवंतामध्ये भेदभाव करू नये. जिथे पाहाल तिथे तुम्हाला दत्तगुरू दिसतील आणि दत्तगुरूच दिसत असतील तर तुम्ही योग्य भक्ती मार्गामध्ये आहात. म्हणजे संतांनी, संतांचं ब्रीदवाक्य एकच आहे, पण ते आपल्याला कळेल तेव्हा. म्हणून भगवंताचं नामस्मरण करा. जीवनामध्ये भगवंत नक्कीच आहे. सद्गुण विचारांनी विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.
स्वामी समर्थ.